जळगाव जामोद पोलिसांची वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर मोठी कारवाई. जळगाव जामोद शहरातील वाढती वाहतूक कोंडी आणि अपघातांवर नियंत्रण मिळवण्यासाठी स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या नेतृत्वात विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत नियमांचे उल्लंघन करणाऱ्या अनेक वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. शहरातील मुख्य चौक असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, संत तुकाराम महाराज चौक, मुधडा पेट्रोल पंपाजवळील रोडवरील टी पॉइंट आणि छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार, दांडगे पेट्रोल पंप परिसर, दुर्गा चौक या ठिकाणी पोलिसांनी नाकाबंदी केली होती. यावेळी दुचाकीवर ट्रिपल सीट प्रवास करणारे, परवाना नसताना वाहन चालवणारे, अल्पवयीन मुले आणि क्षमतेपेक्षा जास्त मालाची वाहतूक करणाऱ्या ओव्हरलोड वाहनांची कसून तपासणी करण्यात आली. या धडक मोहिमेअंतर्गत पोलिसांनी 70हून अधिक वाहनांची तपासणी केली, ज्यापैकी 48 पेक्षा जास्त वाहनधारकांवर प्रत्यक्ष दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये प्रामुख्याने नियमांकडे दुर्लक्ष करणाऱ्या दुचाकीस्वारांचा समावेश आहे. ही मोहीम सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश मोहोळ, PSI Narayan Sarkate, PSI Amol Pandit, PSI Sneha Shendge, police head constable Amol Bodade, police Namdar Bhagwat Umbarhande, police Namdar Shantilal Dhirbassi, police constable Sandeep Rinde, Sagar Tandale, Satish Patole, Supaji Tayde, Farin Shaikh, Roshni Vishwakarma यांनी यशस्वीपणे पार पडले. RC news साठी अनिल भगत, जळगाव जामोद.